ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील वाहतूक नियमांचं उल्लंघन रोखण्यासाठी ठाणे महापालिकेनं आणि वाहतूक पोलिसांनी प्रायोगिक तत्वावर टायर किलर बसवण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या पंधरवड्यात सुभाषपथ, गावदेवी मंदिर परिसर आणि बीकेबी या महत्त्वाच्या भागांमध्ये हे टायर किलर बसवले जाणार आहेत. टायर किलरमुळे रस्त्यावर विरुद्ध दिशेनं वाहन चालवल्यास चाकाचं नुकसान होईल असं पोलिसांनी सांगितलं. त्यामुळे वाहनचालक स्वतःहून विरुद्ध दिशेनं वाहन चालवणं टाळतील असा विश्वास आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यास ठाणे शहरातील इतर भागातही टायर किलर बसवले जातील. ठाणे स्थानक परिसरात रिक्षा आणि दुचाकी वाहनांचं प्रमाण अधिक आहे, ज्यामुळे वाहतूक नियमभंग करून वाहनचालक विरुद्ध दिशेनं प्रवास करतात. परिणामी वाहतूक कोंडी आणि अपघात होण्याची शक्यता वाढते. सप्टेंबर महिन्यात ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या समस्येवर तोडगा काढण्यासाठी टायर किलर बसवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. हा उपक्रम ठाण्यातील वाहतूक व्यवस्था सुधारण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते.